नमस्कार, तुमचं सर्वांचं परत एकदा व्हिडिओमध्ये मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला रिस्क मॅनेजमेंट काय असतं, मनी मॅनेजमेंट काय असतं, ट्रेडिंग सायकॉलॉजी काय असते या संदर्भामध्ये खूप डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला प्रत्येकाला खूप काळजीपूर्वक बघायचा आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना, ट्रेडिंग करत असताना, स्विंग ट्रेडिंग करत असताना जी काही लोक स्टॉक मार्केटमध्ये यशस्वी झाली, ज्या लोकांनी 1 लाख 2 लाखाचं कॅपिटल घेऊन मार्केटमध्ये सुरुवात केली, ते लोक 1 कोटी 2 कोटी 4 कोटीपर्यंत कसे पोहोचले, किंवा जगभरामध्ये जे काही मोठमोठे इन्व्हेस्टर आहेत, हे हेज फंड मॅनेजर आहेत, म्युच्युअल फंड मॅनेजर आहेत, ही सर्व लोक मार्केटमध्ये काम करत असताना त्यांना देखील ट्रेडिंग सायकोलॉजीला फेस करावं लागतं, त्यांना देखील प्रॉपर रिस्क मॅनेजमेंट करावं लागतं, त्यांना देखील प्रॉपर मनी मॅनेजमेंट करावं लागतं. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना ते कुठले मुद्दे नेमके विचारात घेतात आणि त्यामध्ये कशा पद्धतीनं इम्प्रूव्हमेंट करतात आणि ती लोक कशा पद्धतीनं सक्सेस झालेत याची माहिती आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, स्टॉक मार्केट हे एक असं ठिकाण आहे ज्या ठिकाणी जर तुम्ही एखादी गोष्ट शिकायचं म्हटलं तर त्यासाठी खूप मोठी तुम्हाला किंमत मोजावी लागते. मित्रांनो, शहाणपणा यामध्ये असतो, ज्या ठिकाणी तुम्हाला एखादी गोष्ट जर शिकायची असेल तर ती गोष्ट स्वतः शिकण्यापेक्षा तुम्ही दुसऱ्याच्या अनुभवातून ती गोष्ट शिका, त्या ठिकाणी तुमची खूप मोठी बचत होऊ शकते. आणि मित्रांनो, फायनान्शियल मार्केटचा जर विचार केला तर या ठिकाणी प्रत्येक गोष्ट जर स्वतः शिकायचं म्हटलं तर त्यासाठी खूप टाइम द्यावा लागेल. सर्वात महत्त्वाचं, त्यासाठी खूप मोठी किंमत मोजावी लागेल. मित्रांनो, मी आतापर्यंत खूप सारे ट्रेडर बघितलेत, विशेषतः ऑप्शन ट्रेडिंग करणारे, जे मला येतात, भेटतात, विचारतात, सर माझा ऑप्शन ट्रेडिंगमध्ये 5 लाख रुपयाचा लॉस आहे, सर माझा ऑप्शन ट्रेडिंगमध्ये 20 लाख रुपयाचा लॉस आहे. मित्रांनो, हा लॉस कसा कव्हर केला जाऊ शकतो? प्रत्येकाच्या मनामध्ये हाच प्रश्न आहे. आणि मी प्रत्येकाला प्रत्येक वेळेला एकच प्रश्न विचारला होता की आतापर्यंत तुम्ही कुठलं ट्रेडिंग सिस्टम फॉलो केलं का, आतापर्यंत तुम्ही रिस्क मॅनेजमेंट केलंय का, आतापर्यंत तुम्ही काही मनी मॅनेजमेंट केलंय का, आतापर्यंत तुम्ही तुमच्या चुका सुधारण्यासाठी काही वेळ दिला आहे का, किंवा यासाठी काही खर्च केला आहे का? मित्रांनो, 99% ट्रेडरचा हाच प्रॉब्लेम आहे. यांनी यावरती कधीही काम केलं नाही. यांचा काम करण्याचा फोकस फक्त एकाच ठिकाणी होता, मला स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग करायचं आहे, ऑप्शन ट्रेडिंग करायचं आहे आणि जास्तीत जास्त पैसा मिळवायचा आहे. आणि हा जास्तीत जास्त पैसा मिळवण्याच्या पाठीमागं लागून आपण खूप सारा लॉस जो आहे तो स्टॉक मार्केटमध्ये केलाय. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो मे बी मला वाटतं की तुमचं सर्वांचं डोळे उघडेल, त्याचबरोबर तुमचा मार्केटकडे बघण्याचा दृष्टिकोन देखील बदलेल आणि ह्या मार्केटमध्ये एक्झॅक्ट कशा पद्धतीनं ट्रेडिंगमध्ये काम केलं जातं, इन्व्हेस्टमेंटमध्ये काम केलं जातं, स्विंग ट्रेडिंगमध्ये काम केलं जातं किंवा आपल्या डे टू डे लाईफमध्ये देखील ही सर्व प्रिन्सिपल तुम्ही काय करू शकता, वापरू शकता. ज्यामुळे मला वाटतं की तुम्ही तुमच्या पर्सनल लाईफमध्ये तर सक्सेस व्हालच, पण त्याचबरोबर तुम्ही ऑप्शन ट्रेडिंगमध्ये देखील खूप मोठं यश मिळवाल, तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये देखील चांगलं यश मिळवाल अशी मी अपेक्षा करतो. मित्रांनो, मार्केटमध्ये काम करत असताना प्रत्येकाच्या मनामध्ये एकच प्रश्न असतो की सर मला मार्केटमध्ये ट्रेडिंग तर करायचं आहे, पण कुठून सुरुवात करू, कशी सुरुवात करू हे समजत नाहीये. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक पहिला मुद्दा खूप महत्त्वाचा सांगतोय. तुम्ही जे ट्रेडिंग करणार आहात ना, ते स्वतःच्या सिस्टमवरती ट्रेडिंग करा. आतापर्यंत जगामध्ये जे काही गुंतवणूकदार यशस्वी झाले, जे ट्रेडर यशस्वी झालेत, त्या प्रत्येकानं स्वतःची एक ट्रेडिंग सिस्टम जी आहे ती काय केली त्या ठिकाणी विकसित केले.
त्यांनी कुणीही दुसऱ्याच्या ट्रेडिंग प्लॅनला, दुसऱ्याच्या ट्रेडिंग सिस्टमला फॉलो केलेलं नाही. मित्रांनो, विशेषतः ट्रेडिंग सिस्टमचा जर विचार केला तर मित्रांनो, ज्या ज्या लोकांनी स्वतःचं ट्रेडिंग सिस्टम डेव्हलप केलेलं आहे, त्यावरती स्वतः काम केलेलं आहे, त्यातले 80% ट्रेडर जे आहेत ते आत्तापर्यंत सक्सेस झालेले दिसून येतील. मित्रांनो, मला सांगा कमेंट्स करून, तुम्ही आत्तापर्यंत असं कुठलं ट्रेडिंग सिस्टम फॉलो केलं आहे का ज्यामुळे तुम्हाला त्याचा खूप चांगला रिझल्ट आला आहे? त्याचबरोबर मित्रांनो, रिस्क मॅनेजमेंट जे आहे ना, हे सर्वात प्रभावी साधन आहे स्टॉक मार्केटमध्ये सक्सेस होण्यासाठी. मित्रांनो, जोखीमीवर नियंत्रण ठेवल्याशिवाय तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये कधीच सक्सेस होऊ शकत नाही. मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही ट्रेडर आणि इन्व्हेस्टर सक्सेस झालेत यांनी एकच कारण सांगितले त्यांच्या यशाच्या रहस्यामध्ये. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही 90% टाइम जो काय लॉस घेतो हा खूप मिनिमाइज असतो, कधीही लॉस आमच्या एका लिमिटच्या बाहेर जात नाही. मित्रांनो, तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये टिकायचं असेल, पैसा मिळवायचा असेल तर तुम्हाला पहिल्यांदा रिस्क मॅनेजमेंट समजणं गरजेचं आहे. रिस्क मॅनेजमेंटवर तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. जर तुम्ही रिस्क मॅनेजमेंटवर काम केलं तर डेफिनेटली तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने टिकाव धरू शकता आणि सक्सेस देखील होऊ शकता. मित्रांनो, स्टॉक मार्केटमध्ये काम करत असताना अजून एक मुद्दा विचारात घेतला जातो, तो म्हणजे तुमच्या ट्रेडिंगमध्ये शिस्त असली पाहिजे, डिसिप्लिन असली पाहिजे. ज्या व्यक्तीच्या ट्रेडिंग स्टाईलमध्ये डिसिप्लिन आहे ती व्यक्ती डेफिनेटली मित्रांनो ट्रेडिंगमध्ये सक्सेस होतोय. आणि जे काय सक्सेसफुल ट्रेडर आणि इन्व्हेस्टर आहेत त्यातल्या 70% लोकांना जे यश मिळालं आहे त्या लोकांना पहिलं प्रायोरिटी असे वाटतं की आम्ही डिसिप्लिन फॉलो केली. आता मित्रांनो, डिसिप्लिन फॉलो करायचं म्हणजे नेमकं काय? प्रत्येक जण सांगतो की बाबा आयुष्यामध्ये डिसिप्लिन ठेवा, पण डिसिप्लिन ठेवा म्हणजे नेमकी कशी डिसिप्लिन ठेवायची? मी एक एक्झाम्पल सांगतो. मित्रांनो, तुम्ही जर ट्रेडिंग करत असाल तर तुमच्या अकाउंटमध्ये नेहमी कॅपिटल साईज सेम ठेवा. म्हणजे 1 लाख रुपये कॅपिटल असेल तर ते सेम ठेवा. मित्रांनो, प्रत्येक ट्रेडला फक्त आणि फक्त 10,000 रुपयाचं कॅपिटल वापरा. मित्रांनो, प्रत्येक ट्रेड जो आहे ना तो फक्त आणि फक्त 1 किंवा 2 लॉट साईजनं टाका. म्हणजे तुमचं जे कॅपिटल आहे त्या प्रमाणात ही लॉट साईज बदलू शकते, अमाऊंट देखील बदलू शकते, नाही असं नाही, पण मी तुम्हाला समजण्यासाठी हे सांगत आहे. त्याचबरोबर प्रत्येक ट्रेडमध्ये तुमचा किती लॉस असला पाहिजे हे तुमचं प्री डिफाईन्ड असलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये तुमची डिसिप्लिन असली पाहिजे. मला जो आज ट्रेड टाकायचा तो कशाच्या आधारावरती टाकायचा आहे, तर ब्रेकआउटच्या आधारावरती टाकायचा आहे, सपोर्टच्या आधारावरती टाकायचा आहे, ऑप्शनच्या डेटाच्या आधारावरती टाकायचा आहे. हे तुमचं काय असलं पाहिजे या ठिकाणी फिक्स असलं पाहिजे. मग ह्या जर गोष्टी तुमच्या फिक्स असतील तर डेफिनेटली मित्रांनो तुमचे ट्रेडिंगमध्ये डिसिप्लिन देखील काय होते त्या ठिकाणी वाढते. दुसरं मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जर ऑप्शन ट्रेडिंग केलं असेल तर एक गोष्ट तुम्ही आठवून बघा, ज्या ज्या व्यक्तीनं लहान लहान लॉसेस केले आहेत ती व्यक्ती डेफिनेटली स्टॉक मार्केटमध्ये सक्सेस झाली आहे. मित्रांनो, तुम्ही जर तुमचं आत्तापर्यंतचं प्रॉफिट लॉस स्टेटमेंट जर डाउनलोड केलं तर ते जर चेक केलं तर त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट दिसून येईल. काय दिसून येत आहे, तर तुम्ही आत्तापर्यंत जो लॉस केलाय त्यातला 90-95% जास्तीचा लॉस हा तुमचा फक्त आणि फक्त 10 ट्रेडमध्ये झाला आहे. म्हणजे टॉप 10 लुझिंग जे ट्रेड आहेत ना, ते जर तुम्ही तुमच्या ट्रेडिंग जर्नीमधून डिलीट केले तर तुम्ही एक खूप चांगले प्रॉफिटेबल ट्रेडर आहात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं आपल्याला या ठिकाणी हा जो लेसन काय मिळतोय या ठिकाणी, तुम्ही जेवढं शक्य असेल तेवढं छोटे लॉसेस करा, त्यातून तुम्हाला विनिंग प्रोबॅबिलिटी खूप वाढणार आहे आणि मार्केटमध्ये देखील तुम्ही जास्त वेळ टिकणार आहे. मित्रांनो, स्टॉक मार्केटमध्ये काम करत असताना तुम्ही कधीही शॉर्ट टर्मचा विचार करू नका, ऑलवेज तुम्ही लॉंग टर्मच्या दृष्टीने विचार करा. ट्रेडरनं देखील लॉंग टर्मचा विचार केला पाहिजे. मला पैसे मिळवायचे, खूप पैसे मिळवायचे मान्य आहे, पण हे किती दिवसात जास्त पैसे मिळवायचे, तर माझं टार्गेट असलं पाहिजे मला 10 वर्षामध्ये 1 कोटी रुपये कमवायचे, मला 5 वर्षामध्ये 1 कोटी रुपये कमवायचे. मग हे जे लॉंग टर्मचा टार्गेट आहे ना, ते अचीव्ह करण्यासाठी तुम्हाला छोट्या छोट्या काय करावं लागतील, त्या ठिकाणी स्टेप घ्यावं लागतील आणि त्या स्टेपवरती जर काम केलं तर ते लॉंग टर्मचं जे तुमचं मोठं टार्गेट आहे हे टार्गेट काय होऊ शकतं त्या ठिकाणी इझिली अचीव्ह होऊ शकतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. दुसरा एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे ट्रेडरच्या संदर्भात. मित्रांनो, अलीकडे जर बघायचं झालं तर खूप साऱ्या लोकांमध्ये खूप सारा अहंकार आहे, खूप साऱ्या लोकांना दुसऱ्याकडून शिकावंसं असं वाटत नाहीये. मी जे आहे मी सर्वज्ञानी आहे, मला दुसऱ्याची कुणाची गरज नाही, दुसऱ्याच्या कुणाच्याही मार्गदर्शनाची गरज नाही असं लोक समजतात आणि स्वतःच्या निर्णयानुसार, स्वतःच्या अनुभवानुसार ट्रेडिंग करतात. पण मित्रांनो, तुम्ही जर दुसऱ्याचा अनुभव जर जोडीला घेतला, दुसऱ्याकडून जर थोडंफार शिकला तर त्या ठिकाणी यशस्वी होण्याचं प्रमाण हे 75% जास्त असल्याचं हे आतापर्यंत काय झालं या ठिकाणी सिद्ध झाले. त्यामुळे मित्रांनो, मार्केटमध्ये काम करत असताना तुम्ही सातत्यानं लर्निंगवरती फोकस करा. मार्केट दररोज तुम्हाला काही ना काही शिकवणार आहे, मार्केट दररोज तुम्हाला काही ना काही धडा देणार आहे, त्यातून तुम्ही शिकण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर तुमच्या मित्रांकडून आणि बाकीच्या सोशल मीडिया कम्युनिटीकडून देखील शिकण्याचा प्रयत्न करा. आपण बऱ्याच वेळेला शिकण्याचा प्रयत्न काय करतो, त्यानं किती मोठी ऑर्डर टाकली मग मी पण मोठी ऑर्डर टाकतो, त्यानं आज 1 लाख रुपयाचा प्रॉफिट केला तर मी पण 1 लाख रुपयाचा प्रॉफिट करून दाखवतो. हा जो अहंकार आहे, ही जी स्पर्धात्मक वृत्ती आहे ना, ही ट्रेडिंगमध्ये मित्रांनो खूप घातक आहे. अशा कुठल्याही गोष्टीला तुम्ही मार्केटमध्ये फॉलो करू नका. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ट्रेड करत असताना प्रत्येक व्यक्तीची ट्रेडिंगची स्टाईल वेगळी असते, प्रत्येक व्यक्तीची ट्रेडिंगमध्ये रिस्क घेण्याची कपॅसिटी वेगळी असते, प्रत्येक व्यक्तीची मार्केटमध्ये मार्केटसोबत सामावून घेण्याची कपॅसिटी वेगळी असते. त्यामुळे मार्केटमध्ये काम करत असताना, ट्रेडिंग करत असताना तुमच्या व्यक्तिमत्व जे आहे या व्यक्तिमत्वाला नेमकी कुठली ट्रेडिंग स्टाईल सुटेबल आहे हे समजून घ्या. बरेच ट्रेडर मी असे बघितले जे मार्केट अपट्रेंडमध्ये असताना देखील पुट ऑप्शन बाय करून पैसा मिळवतात. असे कितीतर ट्रेडर बघितलेत मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये असताना कॉल ऑप्शन बाय करून पैसा मिळवतात, कारण त्यांना मार्केटचा टॉप कुठं आहे, मार्केटचा बॉटम कुठं आहे आणि त्यातून मार्केटचा रिव्हर्सल कसा पकडायचा हे त्यांना माहीत असतं आणि ते त्याच्यावरती ट्रेडिंग करतात. मग आपल्यासाठी कुठली स्टाईल आहे, जसं की मी अजून एक ऑब्झर्व केलं, बरेच लोक ट्रेडिंग करत असताना सकाळी 9:15 वाजल्यापासून 10:30 11 वाजेपर्यंत जर ट्रेडिंग केलं तर त्यांना प्रॉफिट होण्याचे चान्सेस हे 80% जास्त आहेत. मग ह्यांना 80% चान्स जर या ठिकाणी प्रॉफिट होण्याचा असेल तर ते प्रॉफिट घेऊन गप बसत नाहीत, ते परत सेकंड हाफमध्ये मार्केटमध्ये काय करतात, ट्रेडचा प्लॅन करतात आणि यामध्येच ही सारी ट्रेडर लोक जे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात फसत असलेले तुम्हाला दिसून येतील. त्यामुळे माझ्या स्टाईलला जर मॉर्निंगचं ट्रेडिंग सेशन प्रॉफिटेबल असेल तर मी मॉर्निंगलाच काय करणार, ट्रेडिंगवरती फोकस करणार. त्याचबरोबर मित्रांनो, मार्केटमध्ये काम करत असताना तुमच्याकडे पेशन्स असणं खूप गरजेचं आहे. आता हा देखील मुद्दा खूप कॉमन आहे, पेशन्स. प्रत्येकाला वाटतं की माझ्याकडे सर खूप पेशन्स आहेत, मी एखादी ऑर्डर जर टाकली तर माझा अकाउंट झिरो होईपर्यंत मी थांबतो, याला पेशन्स म्हणत नाहीत. मित्रांनो, ज्यावेळेला ट्रेड तुमच्या फेवरमध्ये असतो त्यावेळेला तुम्ही किती पेशन्सनं मार्केटमध्ये जास्त वेळ थांबता हे खूप इम्पॉर्टंट आहे. लॉसमध्ये तर प्रत्येक व्यक्ती जास्त वेळ थांबते, का थांबते तर ह्याच्या पाठीमागं ह्युमन बिहेवियर आहे. आपली जी मानवी संस्कृती आहे ह्या संस्कृतीमध्ये प्रत्येक व्यक्तीची जी जडणघडण झाली ही कशी झाली आहे, आपल्याला सुखापेक्षा दुःखामध्ये जास्त राहायला आवडतं आणि यामुळेच आपण ट्रेडिंगमध्ये देखील काय करत असतो, लॉसमधल्या पोझिशनला जास्त वेळ थांबतो. आपल्याला असं वाटतं की कधी तर मार्केट माझ्या फेवरमध्ये येईल, मार्केटमध्ये कुठून तर रिव्हर्सल येईल, मार्केटमध्ये कुठं तर इन्स्टिट्यूशन येतील आणि माझ्या फेवरमध्ये बाईंग करतील आणि माझा ऑप्शन त्या ठिकाणी वाढेल आणि मला प्रॉफिट होईल असं प्रत्येकाला वाटतं. मित्रांनो, आपल्या लाईफमध्ये देखील बघा, आपल्या काहीतरी अपेक्षा असतात, आपल्याला वाटत असतं की आपल्याला काहीतरी मिळायला पाहिजे आणि आपण त्यासाठी कधीही प्रयत्न करत नाही. आपल्याला वाटतं की दुसऱ्यांनी कुणीतर मला येऊन मदत करायला पाहिजे, दुसऱ्यांनी मला कुणीतर येऊन समजून घ्यायला पाहिजे. मित्रांनो, ही जी वृत्ती आहे ना ही खूप चुकीची आहे आणि स्टॉक मार्केटमध्ये देखील आपण बऱ्याच वेळेला हीच चूक करतो. त्यामुळे मित्रांनो, ट्रेडिंग करत असताना तुमच्याकडे डिसिप्लिन असणं गरजेचं आहे, पण ही डिसिप्लिन बरोबर पेशन्स देखील असणं गरजेचं आहे. आणि हे पेशन्स कधी कामाला येतील, ज्यावेळेला तुम्ही योग्य असाल त्यावेळेला हे पेशन्स कामाला येतील. तुम्ही जर चुकीच्या ठिकाणी जर पेशन्स ठेवत असाल तर मात्र मित्रांनो तुमचा खूप मोठा लॉस जो आहे तो ह्यामध्ये होणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं या स्टॉक मार्केटमध्ये जर तुम्हाला टिकून राहायचं असेल, पैसा मिळवायचा असेल तर प्रत्येक जे यशस्वी ट्रेडर आणि इन्व्हेस्टर आहेत ना त्यांनी पहिलं मार्केटमध्ये टार्गेट ठेवलं होतं आपल्याला ह्या मार्केटमध्ये सर्व्हाइव्ह करायचं आहे, मार्केटमध्ये टिकून राहायचं आहे. मग मित्रांनो, ह्या मार्केटमध्ये जर तुम्हाला टिकून राहण्यासाठी तुम्ही पहिलं 1 ते 2 वर्ष जर प्रॉपर प्रयत्न केले, प्रॉपर रिस्क मॅनेज केलं, प्रॉपर लॉस जर मॅनेज केला तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही लॉंग टर्ममध्ये काय होऊ शकता, मार्केटमध्ये इझिली टिकाऊ धरू शकता आणि त्यामध्ये स्वतःमध्ये खूप चांगली इम्प्रुव्हमेंट देखील करू शकता. त्यामुळे मला वाटतं की प्रत्येक ट्रेडरचं पहिलं टार्गेट मार्केटमध्ये असलं पाहिजे की बाबा मला माझं स्वतःचं प्रोटेक्शन करता आलं पाहिजे. मित्रांनो, मी हे एक्झाम्पल खूप वेळा दिले. डिफेन्समधले लोक असतील, आर्मीमधले जवान असतील किंवा पोलीस डिपार्टमेंटचे लोक असतील, ह्या सर्व लोकांना पहिलं ट्रेनिंग कशाचं दिलं जातं, सेल्फ डिफेन्सचं ट्रेनिंग दिलं जातं. ते स्वतः वाचले तर सहकाऱ्यांना वाचवणार आहेत, ते स्वतः वाचले तर समाजाला वाचवणार आहेत, ते स्वतः वाचले तर देशाला वाचवणार आहेत. मग मित्रांनो, ट्रेडिंगमध्ये देखील तुमची पहिली प्रायोरिटी असलं पाहिजे माझं स्वतःचं कॅपिटल मला प्रोटेक्ट करायचं आहे. मी जर कॅपिटल प्रोटेक्ट केलं तर मी मार्केटमध्ये टिकणार आहे. मी माझं कॅपिटल प्रोटेक्ट केलं तरच मी मित्रांनो मार्केटमध्ये प्रॉफिटेबल होणार आहे, तरच मी माझं जे टार्गेट ठेवलंय, जे मला पैसे मिळवायचे आहेत, जे मला वेगवेगळ्या वस्तू खरेदी करायचे आहेत किंवा जे माझे स्वप्न पूर्ण करायचे आहेत ना, त्यासाठी तुम्हाला काय करता आलं पाहिजे, पहिल्यांदा या मार्केटमध्ये टिकता आलं पाहिजे. जर मार्केटमध्ये तुम्ही टिकला तर डेफिनेटली तुम्ही देखील या ठिकाणी काय होऊ शकता, सक्सेस होऊ शकता. सर्वात महत्त्वाचा मुद्दा अजून एक आहे ट्रेडिंगच्या संदर्भात.
त्यामध्ये मार्केटमध्ये सातत्यानं बदल होत असतात. एकसारखं मार्केट कायमच असत नाही. तुम्ही देखील ऑब्झर्व केलं असेल ट्रेडिंग करत असताना बऱ्याच वेळेला तुम्ही 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस कन्सिस्टन्सी बेसिसवर प्रॉफिट करत असता. प्रत्येक टाकलेला ट्रेड तुमचा प्रॉफिटमध्ये येत असतो. पण त्यानंतर 4-5 दिवस तुमच्या ट्रेडिंग लाईफमध्ये असे येतात त्या ठिकाणी एकही ट्रेड तुमचा बरोबर चालत नाही, प्रत्येक ट्रेड लॉसमध्ये जातो. तुम्ही त्या ठिकाणी पॅनिक होता. जे पाठीमागच्या महिन्यापासून, 1 महिन्यापासून, 2 महिन्यापासून तुम्ही जे डिसिप्लिन फॉलो केले, तुम्ही जे रूल्स फॉलो केलेत ते सर्व त्या ठिकाणी काय होतात, ब्रेक होतात. म्हणजे मार्केटमध्ये जे चेंज होतात ना ते चेंज आपल्याला समजत नाहीयेत किंवा त्या चेंजनुसार आपण स्वतःमध्ये बदल करत नाही. त्यामुळे मित्रांनो ज्या ज्या व्यक्तींनी स्टॉक मार्केटमध्ये स्वतःमध्ये लवचिकता ठेवली आहे त्यातले 65% जास्त ट्रेडर जे आहेत ते या ठिकाणी सक्सेस झालेत, हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. त्यामुळं आपल्याला देखील मार्केटमध्ये काम करत असताना आपल्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी येणं खूप गरजेचं आहे, आपल्यामध्ये लवचिकता असणं खूप गरजेचं आहे. जर आपण ही लवचिकता ठेवली तर डेफिनेटली मित्रांनो आपण काय होऊ शकतो, त्या ठिकाणी मार्केटमध्ये सक्सेस होऊ शकतो. मित्रांनो तुम्हाला ट्रेडिंगमध्ये असेल, इन्व्हेस्टमेंटमध्ये असेल, स्विंग ट्रेडिंगमध्ये जर सक्सेस व्हायचं असेल तर यामध्ये की पॉईंट जर कुठला असेल ना तर तो म्हणजे मित्रांनो आपलं त्यामध्ये कन्सिस्टन्सी असले पाहिजे. म्हणजे सतत नफा मिळवणं हे आपलं एकच ध्येय धोरण असलं पाहिजे. आणि मित्रांनो ज्या ज्या लोकांनी प्रॉफिटमध्ये कन्सिस्टन्सी ठेवली आहे त्यांनी वेल्थचा अक्षरशः पहाड उभा केला आहे, हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. आणि त्याही बरोबर मित्रांनो तुम्ही तुमच्या कौशल्यावरती विश्वास ठेवला पाहिजे, तुम्ही तुमच्या ज्ञानावरती विश्वास ठेवला पाहिजे, तुम्ही तुमच्या अनुभवावरती विश्वास ठेवला पाहिजे. मित्रांनो तुम्हाला मी एक एक्झाम्पल सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुमचा एखादा मित्र असतो, तुमचा कोणीतरी फॅमिली मेंबर असतो, तो अडचणीत असतो आणि त्याला काहीतरी सजेशन हवं असतं, त्याला काहीतरी सल्ला हवा असतो. मित्रांनो तुम्ही त्याला इतका परफेक्ट आणि इतका भारी सल्ला देता ना, अक्षरशः तो त्या प्रॉब्लेममधून बाहेर येतो. पण मित्रांनो तुम्ही ज्या वेळेला अडचणीत असता तितक्या क्षमतेचा आणि तितक्या ताकदीचा सल्ला तुम्ही स्वतःला देऊ शकत नाही. का देऊ शकत नाही? कारण का निर्णय तुम्हाला स्वतःसाठी घ्यायचा असतो. म्हणजे आपल्याला काय सवय लागले, स्वतःपेक्षा दुसऱ्यासाठी जास्त निर्णय घ्यायची सवय लागली. त्यामुळे मित्रांनो ट्रेडिंगमध्ये देखील तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो एक्सपिरियन्स आहे, तुमच्याकडे जे नॉलेज आहे स्टॉक मार्केटचं, हे स्वतःसाठी जास्तीत जास्त कसं प्रभावीपणे वापरता येईल यावरती तुम्ही जर फोकस केलं मार्केटमध्ये तर डेफिनेटली मित्रांनो तुम्ही मार्केटमध्ये सक्सेस होऊ शकता. आणि मित्रांनो असं देखील म्हटलं जातं, ह्या स्टॉक मार्केटमध्ये जर सक्सेस व्हायचं असेल ना तर पहिलं कंट्रोल आपल्याला या ठिकाणी ठेवता आलं पाहिजे. म्हणजे सायकोलॉजी खूप इम्पॉर्टंट मॅटर करते आणि ही सायकोलॉजी जर तुम्हाला चेंज करायची असेल तर फक्त आणि फक्त रिअलिस्टिक अपेक्षा ठेवूनच ही सायकोलॉजी चेंज केली जाऊ शकते. ज्या व्यक्तीचं स्वप्न असतं एका रात्रीत श्रीमंत व्हायचं आहे ती व्यक्ती गॅम्बलिंग वृत्तीची असते, ती व्यक्ती चुकीच्या मार्गाने चाललेली असते, एवढं लक्षात ठेवा. आणि ज्या व्यक्तीचं टार्गेट असतं मला लॉंग टर्ममध्ये श्रीमंत व्हायचं आहे, लॉंग टर्ममध्ये वेल्थ क्रिएट करायचं आहे, ती व्यक्ती मात्र काय होते त्या ठिकाणी सक्सेस होते. आणि यामध्ये सक्सेस होणाऱ्या व्यक्तींचं प्रमाण जे आहे ते कम्पॅरेटिव्हली जास्त असल्याचं दिसून येतंय.
मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपल्याला सवय काय असते माहिती आहे का, सर मला प्रॉफिट मिळवायचं आहे, सर मला लॉस मर्यादित करायचं आहे, हे तुमचं टार्गेट असतं. पण मित्रांनो, याही अगोदर एक टार्गेट खूप इम्पॉर्टंट असतं मला वाटतं प्रत्येक ट्रेडरच्या दृष्टीनं, ते म्हणजे तुम्ही ट्रस्ट ठेवला पाहिजे तुमच्या प्रोसेसवर. तुमची मार्केटमध्ये ट्रेडिंग करण्याची काय प्रोसेस आहे, तुम्ही काहीतरी स्ट्रॅटेजी फॉलो करत असाल, कुठलं तर इंडिकेटर फॉलो करत असाल, कुठली तर कॅन्डल फॉलो करत असाल, कुठलं तर प्राइस ॲक्शन फॉलो करत असाल किंवा कुठला तर ऑप्शनचा डेटा तुम्ही फॉलो करत असाल मार्केटमध्ये ट्रेडिंग करताना, बरोबर आहे. मित्रांनो, तुम्हाला ना रिझल्टवर कधीच फोकस करायचं नाही, माझा प्रॉफिट होईल का माझा लॉस होईल. तुम्ही तुमच्या सिस्टमवरती विश्वास ठेवा, तुम्ही तुमच्या प्रोसेसवरती विश्वास ठेवा आणि त्या प्रोसेसमध्ये जर काही ड्रॉबॅक्स येत असतील तर ते इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी काम करा. जी व्यक्ती हे करते ना त्या व्यक्तीला या स्टॉक मार्केटमध्ये कुणीही हरवू शकत नाही आणि कुणीही या स्टॉक मार्केटमधून त्याला पैसा मिळवण्यापासून थांबवू शकत नाही. हे पहिल्यांदा काय करा, लक्षात घ्या. मित्रांनो, बऱ्याच वेळेला स्टॉक मार्केटचं बिहेवियर जे आहे ना कसं राहतं माहिती आहे, विशेषतः तुम्ही बँक निफ्टी इंडेक्स, निफ्टी इंडेक्सचा चार्ट जर काळजीपूर्वक बघितला तर हे मार्केट 70% टाइम शांत असतं आणि ज्यावेळेला मार्केट शांत असतं ना त्यावेळेला तुम्ही देखील शांत राहणं गरजेचं आहे किंवा मार्केट शांत असताना तुम्ही छोटं छोटं प्रॉफिट घेऊन मार्केटमधून बाहेर पडलं पाहिजे. हे पहिल्यांदा काय करा, लक्षात घ्या. जर तुम्ही हे टेक्निक वापरलं तर या ठिकाणी देखील तुम्हाला रिझल्ट जो आहे तो खूप चांगला काय होऊ शकतो, या ठिकाणी येऊ शकतो. मित्रांनो, एक मुद्दा जो आहे ना तो सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे. मला देखील खूप सारे ट्रेडर आणि इन्व्हेस्टर किंवा स्विंग ट्रेडिंग करणारे लोक येतात, भेटतात आणि विचारतात की सर आम्हाला असं एक ट्रेडिंगचं सिस्टम सांगा ज्या माध्यमातून मला दुसरं काहीही करावं लागणार नाही, मी फक्त त्या सिस्टमला फॉलो करतो. मित्रांनो, मला मान्य आहे जे काही लोक सक्सेस झाले स्टॉक मार्केटमध्ये त्यामधल्या मेजॉरिटी लोकांनी एक सिस्टम फॉलो केलंय आणि त्या सिस्टमवर त्यांना रिझल्ट आलाय. पण दुसऱ्याच्या सिस्टमचा तुम्हाला रिझल्ट येईल का न येईल हे माहित नाहीये, पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो, जगात मी तर असं म्हणतो की कुठलंही एक परफेक्ट सिस्टम नाहीये. जे सिस्टम असेल ना तुमचं तोडकं मोडकं अर्ध कच्चं, त्याला तुम्हाला परफेक्ट करायचा काय करायचं या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. आणि ही जर गोष्ट तुम्ही या ठिकाणी केली मार्केटमध्ये तर मला वाटतं की तुमची ट्रेडिंग सायकोलॉजी, तुमची ट्रेडिंग जर्नी आणि या स्टॉक मार्केटकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो काय होऊ शकतो या ठिकाणी बदलू शकतो. त्यामुळे मित्रांनो, मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून जे काय छोटे छोटे मुद्दे सांगितलेत, छोटे छोटे पॉईंट सांगितलेत, यावरती तुम्ही विचार करा, त्यावरती तुम्ही काम करा आणि त्यातून जर तुम्ही प्रॉपर काम केलं तर नक्की मला वाटतं की येणाऱ्या दिवसात तुमच्या ट्रेडिंग स्टाईलमध्ये आणि ट्रेडिंग लाईफमध्ये चेंज होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायचा आहे, सगळ्यात महत्त्वाचं कमेंट देखील करायचं आहे आणि यूट्यूब चॅनलला जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.